नमस्कार, RBM News Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. तर RBM News Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM News Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा.
महामार्गावर भरधाव टिप्पर व स्कूटीचा भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, बिडकीन निलजगाव रोडवर टिप्पर व दुचाकीच्या धडकेत सोळा वर्षीय अल्पवयीन तरुणाचा मृत्यू तर अल्पवयीन शाळकरी मुलगी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली असून सदरील घटनेची घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, बिडकीन निलजगाव रोडवर पोलीस ठाण्यासमोर निलजगाव दिशेने जात असलेल्या एम एच वीस जी सी नऊ आठ शून्य शून्य क्रमांकाच्या गौण खनिज वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्पर वाहनाने बाजाराकडून निलजगाव फाटा दिशेने येत असलेल्या एम एच वीस जी जी शहात्तर एकोणसत्तर स्कूटीला धडक दिली. या धडकेत स्कूटीवरील सोहम विष्णू जाधव, अंदाजे वय सोळा ते सतरा, राहणार कृष्णापूर बिडकीन या तरुण तसेच स्नेहल संदीप राठोड, वय वर्ष सोळा, राहणार फारोळा तांडा बिडकीन हे दोघे गंभीर जखमी झाले. या दोघा जखमींना नरेंद्राचार्य महाराज ट्रस्टची निशुल्क रुग्णवाहिका तसेच एका खासगी रुग्णवाहिकामध्ये बिडकीन पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, शरद पवार, संदीप धनेधर, अमोल मगर, हनुमान धनवे, दिनेश चव्हाण, महादेव निकाळजे तसेच घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी जखमींना बिडकीन ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी सोहम यास तपासून मयत घोषित करीत स्नेहल राठोड गंभीर जखमी असल्याने तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. वैद्यकीय अधिकारी बिडकीन यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद घेण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील घटनेचा पुढील तपास महादेव निकाळजे, संदीप धनेधर, हनुमान धनवे हे करीत आहे. RBM News Maharashtraसाठी ब्युरो चीफ किरण आवटी, छत्रपती संभाजीनगर, पैठण.